डॉक्टर, वयानुसार दररोज किती चालावं असा प्रश्न बरेच जण विचारतात. खरं तर आपलं वय जसं जसं वाढत जातं तसं तसं आपल्या शरीरामध्ये काही विशिष्ट बदल होत असतात. आपलं शारीरिक आणि मानसिक आरोग्य चांगलं ठेवायचं असेल तर आपल्याला व्यायाम करणं अत्यंत गरजेचं असतं आणि त्यातल्या त्यात एक चांगला बेस्ट व्यायाम तो म्हणजे चालण्याचा व्यायाम, ज्यासाठी काही तुम्हाला विशिष्ट वेळ लागत नाही, विशिष्ट जागा ठिकाण लागत नाही, पैसे खर्च करायची गरज नाही, कधीही तुम्ही तो व्यायाम करू शकता. त्याच्यामुळे चालण्याच्या व्यायामाला आपल्या आरोग्यशास्त्रामध्ये अनन्यसाधारण महत्व आहे. पण मात्र कोणत्या वयामध्ये किती चालावं? मित्र हो, जर तुमचं वय सहा ते सतरा वयोगटात असेल तर तुम्ही दररोज किमान साठ मिनिट तरी चालण्याचा व्यायाम केला पाहिजे किंवा मैदानी खेळ खेळले पाहिजे, कुठलाही शारीरिक हालचाल तुम्ही केली पाहिजे. जर तुमचं वय अठरा ते चौसष्ट वयोगटामध्ये असेल तर दररोज किमान तुम्ही तीस मिनिट तरी चालण्याचा व्यायाम केला पाहिजे. आणि जर तुमचं वय पासष्ट किंवा त्याच्या पुढे असेल तर किमान दररोज तुम्ही वीस ते तीस मिनिट चालण्याचा व्यायाम आवर्जून केला पाहिजे. तुमच्या शारीरिक स्वास्थ्यानुसार आणि तुमच्या आरोग्यानुसार ही वेळ कमी जास्त होऊ शकते.